नमस्कार. स्वाती कर्वे या माझ्या नवीन चॅनलचं आज घटस्थापनेच्या निमित्ताने पहिला व्हिडिओ पोस्ट करून आम्ही प्रारंभ करत आहोत.
स्वाती कर्वेला मी साधारण चाळीस बेचाळीस वर्ष तरी ओळखते आहे. ती विविध विषयात विविध लेखन गेली वर्षानुवर्ष करते. तिच्या या यूट्यूब चॅनेलला माझ्या खूप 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 शुभेच्छा.
हॅलो स्वाती, तू यूट्यूब चॅनेल चालू करते आहेस असं कळलं. त्यासाठी माझ्या सर्व शुभेच्छा. ते खूप छान चालेल, लोकांना ऐकायला आवडेल तू काय बोलते आहेस ते. तुझं वाचन छान आहे, तू वेगवेगळ्या लोकांना भेटलेली आहेस. आता तू काय काय त्याच्यावर पोस्ट करणार आहेस हे मला आत्ता माहिती नाही, पण मी जे तुला ओळखते त्यावरून खूप इंटरेस्टिंग असेल त्यात तू जे काय पोस्ट करशील ते. पुन्हा एकदा सदिच्छा, हार्दिक सदिच्छा.
रुचिता काशीकर. स्वाती कर्वे या माझ्या आत्याला तिच्या नवीन चॅनलसाठी खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी अर्चना जयंत गौरकर स्वाती कर्वे या यूट्यूब चॅनलसाठी स्वाती कर्वे यांचा परिचय देत आहे. स्वाती कर्वे यांनी बी कॉम आणि पत्रकारितेची पदवी घेतल्यानंतर बँकेत चौतीस वर्ष नोकरी केली. अत्यंत व्यस्त अशा पार्श्वभूमीवर त्यांनी विविध विषयांवर लेखन केलं. आकाशवाणीवर मुलाखती घेतल्या, व्याख्याने दिली. श्री ग प्र प्रधान आणि सौ मालविका प्रधान यांची सहजीवन या विषयावर गृहिणीमध्ये घेतलेली मुलाखत पंचवीस वर्षांनी आकाशवाणीने पुनःप्रसारित केली. लेखनात आरोग्यापासून सुगम संगीत मैफिली, नाटके, आहारापासून भट भटकंतीपर्यंतचे विषय हाताळताना साहित्यिक, गायक, अभिनेते, अभिनेत्री आणि विविध मान्यवरांच्या मुलाखतीही त्यांनी घेतल्या. त्यांची व्यक्तिचित्रणात्मक अशी सृजनरंग आणि कलाकार भेटलेले न भेटलेले ही त्यांची दोन पुस्तके प्रसिद्ध आहेत. गंधर्व छाया या त्यांनी लिहिलेल्या जयमाला शिलेदार यांच्या चरित्राला अक्षरभारतीचा सर्वोत्कृष्ट चरित्राचा पुरस्कार दोन हजार चार साली प्राप्त झाला. बँकेतील नोकरी सोडून मराठी विषयात एम ए करून त्यांनी सुवर्णपदक पटकावले. देश विदेशात भटकंती करून त्यावरही भरपूर लेखन केले.
ओमान मस्कत हे प्रवास वर्ण वर्णनपर आधारित ललित गद्य नुकतेच प्रसिद्ध झाले आहे. आमची शेती आमचे सोबती आणि मनभावन युरोप ही पुस्तके प्रसिद्धीच्या मार्गावर आहेत. बालनाट्य आणि हौशी रंग रंगभूमी तसेच सतारवादन, निवेदन हे त्यांचे छंद आहेत. सध्या त्या पुण्याजवळच शेतघरात निसर्गाच्या सानिध्यात राहतात आणि काही लेखन प्रकल्पही त्यांच्या मनामध्ये आहेत. नमस्कार. आज गुरुवार, घटस्थापना. याच निमित्ताने स्वाती कर्वे यांच्या नवीन यूट्यूब चॅनलचा आम्ही शुभारंभ करत आहोत. हे चॅनल स्वाती कर्वे या नावानेच सुरू होणार आहे आणि यात त्यांना आवडलेली पुस्तके, कार्यक्रमांचे, प्रदर्शनांचे आस्वाद, जयमाला शिलेदार यांच्या चरित्रातील काही भाग, इतर मुलाखतींवर आधारित संपादित भाग तसेच इतर विविध विषयांवरील लेखही त्यात ठेवले आहेत. त्यातच छंद फिरण्याचा या विभागात आपल्या ओमान मस्कत या पुस्तकावर आधारित लेखमालाही त्या सुरू करत आहेत. त्यातच लेह लडाख, लाहोल स्पिती, राजस्थान, गांधीनगर अक्षरधाम, भीमबेटका, दक्षिण भारत असे अनेक विषय येतील. तर कैरो, युरोप, मस्कतमधील पर्यटन स्थळं, मॉरिशस अशी अनेक ठिकाणं आहेत. आज घटस्थापनेच्या मुहूर्तावर साध्या पद्धतीने स्वाती कर्वे या चॅनलचं आम्ही शुभारंभ करत आहोत. त्याचे आपण सर्वजण स्वागत करूया. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही करा.